नमस्कार, चला तर मग आज बनवूया माकुल मच्छीचं कालवण. मी इथे माकुल मच्छी साफ करून वाफवायला ठेवलेली आहे. कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर कांदा घालायचा. मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातलं तर कांदा लवकर भाजला जातो. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. हे सर्व कांद्यामध्ये छान परतून घ्यायचं. कांदा थोडासा भाजला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडा वेळ टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा. त्यानंतर मसाले घालायचे. हल्दी पावडर, लाल मिरची पावडर, मालवणी मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत हे सर्व परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा मऊ झाला पाहिजे. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी जी माकुल मच्छी वाफवलेली होती ती याच्यामध्ये घालून घेते. ही मच्छीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. ग्रेव्हीमध्ये मच्छीला छान परतून घ्यायचं. त्यानंतर माकुलचं जे पाणी आहे ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वरून दुसरं पाणी घालायचं नाही, एवढंच पाणी हे मच्छीसाठी पुरे आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि उकळी काढून घ्यायची. पाच ते सात मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर कोकम किंवा आंब्याची उसरी घालून घ्यायची आणि परत एकदा दोन मिनटं शिजू द्यायचं. हे आपलं माकुल मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. वरून खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची. आपण हे भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकतो. हे खूप छान लागतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.